नवरात्री निमित्ताने आपण मुंबईतील विविध आणि प्राचीन देवींच्या मंदिरांना भेटी. मंदिर ही एक सामाजिक संस्था असते. तिच्या भोवती संस्कृतींचे अनेक धागे गुंतलेले असतात. त्या मंदिरातील त्या देवतेचे स्थान मध्यवर्ती असते. माणसं अनेक कारणाने स्थलांतर करतात, तेव्हा त्यांच्या श्रद्धेचं रूप असलेली देवता सुद्धा आपल्यासोबत नव्या ठिकाणी घेऊन जातात. यात आजच्या भागात आलो आहोत माहीमच्या प्रसिद्ध अशा शीतला देवीच्या मंदिरात. गौड सारस्वत ब्राह्मण आणि कोळी बांधवांनी शीतला देवीची मूर्ती किनाऱ्यावरून हलवून आता माहिम पश्चिमेत स्थापन केली आहे.
नमस्कार, मी G S B temple trust याचा अध्यक्ष नात्याने सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण इथे शीतलादेवी मंदिर परिसरात आहोत आणि इथे विविध मंदिरं आहेत. शांतादुर्गा आहे, शीतलादेवी आहे, खोकलादेवी आहे, गणपतीचं मंदिर आहे, विठ्ठल मंदिर आहे, गजानन महाराजचं आहे. नवरात्रीमध्ये इथे मोठा उत्सव असतो आणि भाविकांची इथे भरपूर हे गर्दी असते. शीतलादेवीचा इतिहास फार जुना आहे, जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्ष जुना आहे. स्वयंभू मूर्ती आहे ती आणि असं म्हणतात की केळव्यावरून इथे आलेली आहे.
मुंबईत ज्या देवीच्या मंदिरांमध्ये नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो त्यातलंच एक मंदिर म्हणजे माहिम इथलं शीतला देवी मंदिर. केळवे माहिम गावी समुद्रालगत असलेली ही शीतला देवी.
हे देऊळ स्थानिक लोकांचं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी माहिम हे नाव मूळ केळवे माहिम या गावावरून आलं असावं असा तर्क काढता येतो. तसंच मूळ महिकावती साम्राज्याची राजधानी म्हणून माहिम हे नाव प्रचलित झालं असावं असा तर्कही नाकारता येत नाही. मुंबईतील माहिम इथे सारस्वत ब्राह्मण समाज मोठ्या प्रमाणावर असल्याने या समाजाकडून देवीची पूजा अर्चा होते.
शीतलादेवी देवी जी आता आपण समोर बघतोय ही तीनशे पन्नास वर्ष जुनी देवी आहे आणि असं म्हणतात ती नवसाला पावते. लहान मुलांच्या ह्याच्यासाठी ती खूप प्रसिद्ध आहे, लहान मुलांसाठी ती खूप प्रसिद्ध आहे. ती जे जे काय आपण मागतो तिच्याकडे मिळतात. म्हणून आमच्या नवरात्रीत जत्रा असते त्यावेळी सगळे राजकारणी लोक, सिनेमा कल कलाचे लोक सगळे तिच्या दर्शनाला येतात. या देवीविषयी तेवढंच आहे की खूप मदतीला पोचते आणि तिचं कायम पाठी राहते.
शीतला देवीचं मंदिर म्हणजे ती केवळ भाविकांना आश्वस्त करत नाही, केवळ संरक्षण हे तिचं कर्तव्य नाही. ती शक्ती प्रदान करते, ऊर्जा देते, प्रेरणा देते. मंदिरासमोर प्राचीन दगडी पुष्करिणी आहेच, तरीही मंदिरात जाताना पाय धुवून जावं. मंदिराच्या आवारात मारुती, खोकला देवी, कालिका माता, भगवान शंकर, गणपती, स्वामी समर्थ आणि विठोबा या देवदेवतांची मंदिरं असल्यामुळे इथलं वातावरण प्रसन्न असतं. स्थानिक मान्यता अशी आहे की ज्याला खोकल्याचा आजार असेल तर त्याने खोकला देवीच्या पुढे नवस बोलला तर त्याचा खोकला बरा होतो.
मी सगळ्यात ह्या ट्रस्टवर जुनी ट्रस्टी. आपल्याकडे खोकला देवी आहे, तर ज्यांचा खोकला वगैरे जात नाही त्यांच्यासाठी त्या खोकला देवीलासुद्धा गाऱ्हाणं करतात आणि तिचे नवस वगैरे सुद्धा या नवरात्रीत लोकं फेडायला येतात. तशीच आपली शीतलादेवी, शीतलादेवीचा इतिहास तर सगळ्यात जुना आहे. आमच्या विहिरीचं पाणी आहे तर ते पाणीसुद्धा कांजण्या, गोवर वगैरे सगळं येतं, त्याच्यासाठी त्या पाण्याचा वापर करतात, जे सात दिवसांनी मुलाला आंघोळ घालतात.
मंदिरानजीक पुरातन विहीर आहे. घरी काही पूजा असल्यास दूरवरून कोळी लोक या ठिकाणी या विहिरीचं पाणी नेतात. त्या विहिरीतील पाण्याने आंघोळ केली असता त्वचेसंबंधी उद्भवणारे रोग नाहीसे होतात अशीही भाविकांची श्रद्धा आहे. अनेक धार्मिक सण उत्सव पारंपरिक पद्धतीने इथे पार पाडले जातात. नवरात्रीच्या अष्टमीला मोठा हवन मंदिरात केला जातो. शिवाय माघ महिन्यातल्या नवरात्रोत्सवात देखील भाविकांची गर्दी होते. नवस बोलले जातात. देवीला खण, नारळ आणि साडी अर्पण केली जाते.
नमो देव्यै.
महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मतां। शीतले त्वं जगन्माता, शीतले त्वं जगत्पिता, शीतले त्वं जगद्धात्री, शीतलायै नमो नमः. श्री शीतलादेवी परमेश्वर्यै नमः. सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं हरिद्रां कुङ्कुमं नमो देव्यै महादेव्यै शिवाय सन्मानम प्रकृते भद्राय नियता प्रणता स्मतां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके नारायणी नमोऽस्तुते. दुर्गे स्मता हरसि भीतिमशेषजन्तो स्वस्थै स्मतामतिमतीव शुभान् ददासि. दारिद्र्यदुःखभयहारिणि का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्धचित्ता. श्रिये जातश्रिया निर्याय श्रियं वयो चरित्रेभ्यो ददाति. श्रियं वसानामृतत्वमायन् भवन्ति सत्यासामितामितद्रवो. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभतो बरा झुणझुणती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणांते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही काही विवाद करिता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागी पावसे लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे.
तारक संजीवनी जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहरि तल्लीन झाला पदपंकजलेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. हात घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंगिन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणेन वा त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला श्री शीतला देवी माता की जय, श्री शांता दुर्गा माता की जय. ओम यज्ञेन यज्ञमायजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुषां तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति. तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतप्रवेष्टारो मरुत्तस्यावसङ्ग्रहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासदैति. संसृष्टं धनमुभयं समाकृतमस्मभ्यं दत्ता वरुणस्य मन्युः धियं ददाना हृदयेषु चत्रवपराजितासो अपनिलयन्तां वषड्ते विष्णवासा कृणोमि तन्मे जुषस्व शिपिविष्टहव्यं वर्धन्तु त्वा सुष्ठुतयो गिरो मे यूयं पात स्वस्तिभिः सदा नः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत् पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी, क्षमस्व परमेश्वरी, क्षमस्व परमेश्वरी। श्री शीतलादेवी परमेश्वर्यै नमो नमः। प्रार्थना नमस्कारं समर्पयामि। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। देशकालाद्यानुसारतः यथाशक्ति यथा ज्ञानतः ध्यानगन्धादिपूजा आराधनेन तेन श्री भगवती महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका स्वरूपिणी जगदंबिका श्री शीतलादेवी प्रीयतां प्रीतो भवतु। तत्सर्वं श्री जगदंबार्पणमस्तु। जय जगदंब। उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु।
आता नुकत्याच सुरू झालेल्या भूमिगत मेट्रोच्या स्थानकाचं नावसुद्धा शीतलादेवी मंदिर स्थानक असं ठेवण्यात आलं आहे. गौड सारस्वत ब्राम्हण टेंपल ट्रस्ट ही संस्था बऱ्याच वर्षापासून या मंदिराचं व्यवस्थापन सांभाळत आहे. या संस्थेतर्फे बरीच समाजोपयोगी कामं केली जातात. याच मंदिर परिसरात आणखीन एक मंदिर आहे, जे मंदिर भक्तांनी नेहमी गजबजलेलं असतं आणि ते म्हणजे शांतादुर्गा मंदिर. आई जगदंबेचं एक रूप म्हणजे श्री शांतादुर्गा. अतिशय सुंदर, स्वच्छ आणि प्रसन्नता जागवणारं जागृत देवस्थान म्हणून श्री शांतादुर्गा मंदिर साधारणपणे साठ वर्ष जुनं आहे आणि कायमच मनाला भुरळ पाडणारं आहे.
गोव्याला जसं शांतादुर्गेचा जत्रा महोत्सव असतो, त्याच धर्तीवर इथे आम्ही तो महोत्सव रा राबवत असतो. शेवटच्या दिवशी शांतादुर्गेची इकडनं भव्य अशी पालखी मिरवणूक निघते. त्याचप्रमाणे दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला बाणगंगा तीर्थ बा बाणगंगा हे जे वाळकेश्वरला स्थित आहे ते पण आमच्या ट्रस्टच्या अधिपत्याखालीच येतं. तिथे वाळुकेश्वर देवस्थानसुद्धा आहे. तिथे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी बाणगंगा महाआरतीचं आयोजन होतं. आता आम्ही एक नवीन प्रकल्प हाती घेतला आहे ज्याचं नाव आहे बाणगंगा तीर्थक्षेत्र कॉरिडॉर. हा असा भव्य दिव्य असा प्रकल्प आहे.
देवीच्या शांतादुर्गा या नावाचं स्पष्टीकरण तिची जन्मकथा सांगून दिलं जातं. ते असं, एकदा शिव आणि विष्णू यांच्यात युद्ध सुरू होऊन ते दीर्घकाळ चालू राहिलं. त्यात कोणालाही विजय मिळण्याची शक्यता दिसेना. हे युद्ध थांबल्याखेरीज विश्वव्यवस्था सुरळीतपणे चालणार नाही हे ध्यानी घेऊन ब्रह्मदेवानी आदिशक्ती जगदंबेला युद्धभूमीवर पाठवलं. तिने या दोघांना उपदेश करून ते युद्ध थांबवलं आणि शांतता प्रस्थापित केली. म्हणून ती शांतादुर्गा या नावाने ओळखली जाऊ लागली.
या परिसरात आठ देवस्थानं आहेत. पन्नास वर्षापूर्वी देवस्थान इकडे मूर्ती घडवून त्याचं त्याचं पूजन व्हायचं. त्याच्यानंतर मग आपण ही पंचधातूची इकडे मूर्ती कायमस्वरूपी विराजित केलेली आहे. अगदी सगळीकडचे ज्या सारस्वत मंडळी आहेत त्यांचं हे आराध्य दैवत मानलं जातं.
श्रीशांता विजयपदा विजयते दुर्गा रुदां तां भजे. क्रुद्धौ शान्तियुतो कृतो हरिहरो कृत्वाधिहस्ते यया. शान्ताये च नमो नमो नहि परं यस्याममालम्बनं. शान्ताया खलु किकरोऽस्मि रमतां तत्पादयोर्मे मना.
शक्तिपीठ आपण म्हणतो देवींना. सो ती एक शक्ती आपल्याला नेहमीच आपल्या पाठीशी किंवा नवरात्रीमध्ये म्हणा किंवा ती एक ऊर्जा एक वेगळ्या पद्धतीची आपल्याला जाणवत राहते. आणि माझ्या सौभाग्याने संत गजानन शेगावीचे ह्या मालिकेमध्ये मला महिषासूर मर्दिनी आणि अंबाबाईचं रूप एकदा मला करायला मिळालं होतं, साकार करायला. आणि नेमकं आम्ही कोल्हापुरात शूट करत होतो, म्हणजे अगदीच अंबाबाईच्या शहरात जाऊन आम्ही शूट करत होतो. आणि त्यावेळेला देवीचं एक अख्खं देवीचं रूप घेतलेलं असतं मी. त्यावेळेला मला जो आलेला म्हणजे तो एक ती ऊर्जा म्हणा किंवा त्या एक तीस सेकंदात मला कळलंच नाही काय झालंय. आणि तो सीन कट झाल्यावर फक्त मी पंधरा मिनिटं रडत होते, त्याचं वर्णन करणं शक्य नाही.
गोव्यातल्या कवळे इथे गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचं शांतादुर्गा हे श्रद्धास्थान असून तिथे समाजाचे शंकराचार्य प्रणित मठही आहे. मुंबईत राहणारे या समाजाचे अनेक भाविक दर महिन्यास पंचमीला इथे आरतीसाठी येतात.
नमो दुर्गे महादुर्गे नवदुर्गा स्वरूपिणी कैवल्यवासिनी देवी शांता दुर्गा नमोस्तुते. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. श्री शांता दुर्गा परमेश्वर्यै नमो नमः. ध्यानं समर्पयामि. श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यतां. हरिद्रां चूर्णयुक्तं कुङ्कुमं कामदायकं वस्त्रालङ्करणं सर्वं देवी त्वं प्रतिगृह्यतां. सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर उटी सेंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय जय दुर्गे माते शांते चित्तस्ते, पंचारती ओवाळू तव पदी कुळनाथे. जय जय दुर्गे माते शांते चित्तस्ते, पंचारती ओवाळू तव पदी कुळनाथे. स्वेच्छे ब्रह्मस्फुरसी प्रकटसे मुळमाये, विधी हरिहरही बाळे निर्गुणी भुवनाये, उत्पत्ती रक्षण प्रलया निर्गुणी समपाये, प्रकृती पुरुषात्मक तू वर्तसी अन्याये. जय जय दुर्गे माते शांते चित्शक्ते, पंचारती ओवाळू तव पदी कुळनाथे. भुवना निजवासा भक्ता सवतजुनी, शुंभ निशुंभादिक हे दानव संहारुनी, क्रीडसी सर्वाभ्यंतरी तुर्येव नमनी, अपार तव गुण किती हे वर्णो मी वदनी. जय जय दुर्गे माते शांते चित्शक्ते, पंचारती ओवाळू तव पदी कुळनाथे. देवी शांता दुर्गा ऐशा अभिधानी, शीतलापुरी येथे प्रसन्न राहोनी, निज द्विज भजका स्मरणी रक्षिसी धावोनी, अनुचर मंगेशात्मज अनन्य तव चरणी. जय जय दुर्गे माते शांते चित्शक्ते, पंचारती ओवाळू तव पदी कुळनाथे. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे देवा, प्रेमे अलंगेन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नवा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री शांता दुर्गा माता की जय. श्री शीतला देवी माता की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम यज्ञेन यज्ञमायजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न, तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुषान्तादा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति. तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतपरिवेष्टारो मरुत्तस्यावसङ्ग्रहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासदैति. नमो दुर्गे महादुर्गे नवदुर्गा स्वरूपिणी कैवल्यवासिनी देवी शांता दुर्गा नमोऽस्तुते. वषट्ते विष्णवासा कृणोमि तन्मे जुषस्वचिपि विष्टहव्यं वर्धन्तु त्वा सुष्ठुतयो गिरो मे यूयं पात स्वस्तिभिः सदा नः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्. शांता दुर्गा परमेश्वर्यै नमः. पुष्पाञ्जलिं समर्पयामि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम, तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै जगदम्बायति समर्पयामि. जय जगदम्ब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. करचरणकृतं वा कायजं क्रमजं वा श्रवणजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतच्छमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. नमः पार्वतीपते हर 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 महादेव. अनेन यथाशक्ति यथा ज्ञानतकृत पूजा अर्चनेन तेन श्री शांता दुर्गा देवता प्रीयतां. तत्सर्वं श्री जगदम्बार्पणमस्तु.